पुण्यात धक्कादायक घटना घडली. राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकाची गोळ्या घालून हत्या. पुण्यात माजी नगरसेवकाची गोळ्या घालून हत्या, खळबळजनक घटना. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanrajandekar यांच्यावर गोळ्या झाडून आज त्यांची हत्या करण्यात आल्याचे वृत्त नुकतेच हाती आले आहे. पुण्याच्या के ई एम रुग्णालयात त्यांना नेले असता तिथे ते मृत झाल्याचे घोषित करण्यात आल्याने शहरात खळबळ उडाली आहे. ते सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादीत कार्यरत होते. ऐन गणेश उत्सवाच्या तोंडावर आंदेकर यांची अशा पद्धतीने हत्या झाल्याने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात हा चिंतेचा विषय होणार आहे. राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी मिळवून vanrajandekar हे दोन हजार सतराला झालेल्या महापालिका निवडणुकीत विजयी झाले होते. नगरसेवक पदाच्या कारकिर्दीत त्यांची अत्यंत शांत नगरसेवक अशीच गणना होती. आज नाना पेठेत त्यांच्या राहत्या घराबाहेर त्यांच्यावर गोळीबार करून चार ते पाच जण पळून गेल्याचे प्राथमिक वृत्त आहे. आंदेकर रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास नाना पेठेतील डोके तालीम परिसरात थांबले होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्लेखोराने पिस्तुलातून पाच ते सहा गोळ्या झाडत त्यांची हत्या केली. गोळीबार झाल्याची माहिती मिळाल्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. गोळीबाराच्या घटनेपूर्वी डोके तालीम परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेतील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. वनराज यांच्यावर वैमनस्यातून गोळीबार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. गोळीबारामागचे कारण समजू शकले नाही. वर्चस्वाच्या वादातून गोळीबार करण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. S nine T V news वृत्त, पुणे शहर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.